सर, आपण गृह खात्याविषयी पण बोललं पाहिजे, कारण गृह खात्यावर शिंदे अजूनही ठाम असल्याचं बोललं जात आहे. शिंदेंना गृह खातं मिळालं तर त्याचा परिणाम एकूणच कसा होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं, खास करून अजित पवारांच्या दृष्टीनं आणि भाजपच्या दृष्टीनं देखील? कारण काही जण असंही म्हणतात की इतकी महत्त्वाची खाती म्हणजे अर्थ खातं अजितदादांकडे जाईल, गृह खातं हे जर शिंदेंकडे गेलं तर भाजपच्या एकूणच केडरमध्ये एक अस्वस्थता वाढू शकते, कारण महत्त्वाची कुठलीच खाती त्यांच्याकडे राहणार नाही. त्यामुळे गृह खात्यावरचा जो काही दावा शिंदे करतायत तर तो मान्य असेल का आणि त्यासाठी फडणवीस नमती भूमिका घेऊ शकतील का?
गृह खात्यावरचा दावा शक्यतो भाजप सोडणारच नाही.
हम्म हम्म
आता गृह खात्याचा थोडासा मी तुम्हाला पूर्व इतिहास सांगतो, आपल्या प्रेक्षकांसाठी ते आवश्यक आहे.
हम्म हम्म हो
एकोणीसशे पंच्याण्णवच्या पूर्वी काही दिवसांसाठी शरद पवारांनी पद्मसिंह पाटलांकडे गृह खातं दिलं होतं आणि त्याच्या आधी मात्र गृह विभाग हा मुख्यमंत्र्यांकडेच राहत आलेला आहे, कारण गृह खातं अत्यंत संवेदनशील आहे, अत्यंत, आणि मुख्यमंत्र्यांना असलेले अधिकार आणि त्यांची ती जबाबदारी राज्याचे प्रमुख म्हणून, त्यामुळे पोलीस दलाची पण इच्छा असते की गृह खातं हे मुख्यमंत्र्यांकडेच असावं.
हम्म हो हम्म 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 हम्म
कारण काय होतं की दोन व्यक्ती असतील तर पॉवर सेंटर तयार होतात दोन, एक तो गृह खात्याचा मंत्री आणि दुसरे मुख्यमंत्री.
हो हो हम्म
बरं, मुख्यमंत्र्यांना डावलता येत नाही कारण राज्याचे ते प्रमुख असतात, राज्यपालांकडे असतील किंवा दिल्लीला असेल तर मुख्यमंत्री म्हणूनच जबाबदार असतात ते, त्यांनाच महत्व असतं.
बरोबर. हम्म हम्म हम्म
आता अडचण काय झाली की पंच्याण्णवला जेव्हा बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे या जोडगोळींनी महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रचार केला, त्यांना यश मिळालं आणि युतीचं सरकार आलं, त्यावेळी शिवसेनेला भाजपाला सोबत घेतल्याशिवाय सत्ता स्थापन करणं शक्यच नव्हतं.
हम्म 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 हम्म
त्यामुळे पद्धत अशी सुरू झाली, वहिवाट तयार झाली की जेव्हा सहयोगी पक्षाच्या मदतीनंच सरकार बनवलं जाऊ शकतं आणि सहयोगी पक्षाची संख्या ही अत्यंत महत्वाची असते सरकार बनवण्यासाठी, तेव्हा सहयोगी पक्षाला गृहमंत्रीपद द्यावं.
हम्म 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 हम्म
गोपीनाथ मुंडेंनी ते मागून घेतलं. नंतर नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार आलं तेव्हा राष्ट्रवादी पक्ष दुय्यम होता, पण राष्ट्रवादीशिवाय सरकार बनू शकत नव्हतं. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते म्हणून छगन भुजबळांकडे गृह खातं आलं. नंतर आर आर पाटील झाले, काही दिवस जयंत पाटील होते.
हो
त्यामुळं असं झालंय की आता सहयोगी पक्षाकडे गृहमंत्रीपद दिलं पाहिजे. सत्तेतला प्रमुख पक्ष असतो त्यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळावं. पण दोन हजार चौदा साली परिस्थिती अशी निर्माण झाली की एकशे बावीस जागा जिंकल्या भाजपाने आणि भाजपाला काही मोजक्या सदस्यांची गरज होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसने तात्काळ त्यांना पाठिंबा जाहीर केला की राज्यात स्थिर सरकार राहावं म्हणून आम्ही विनाअट विना शर्त या सरकारला आम्ही पाठिंबा देतोय.
हम्म
त्यामुळे अनेक लोक बुचकळ्यात पडले होते. तो तो इतिहास जाऊ द्या, आता हा विषय आपला महत्वाचा असा आहे की त्यावेळी काय झालं की शिवसेनेची वाटाघाटीची ताकदच कमी झाली आणि शिवसेनेला दुय्यम भूमिका स्वीकारून मंत्रिमंडळात सहभागी व्हावं लागलं आणि डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये हा पक्ष त्यावेळी सत्तेत सामील झाला.
हो
तेव्हापासून काय झालंय की सत्तेतल्या प्रमुख पक्षाला जेव्हा सहयोगी पक्षाची फार कमी सदस्य संख्येची गरज असते तेव्हा ते गृह खातं दिलं जात नाही. आणि मला वाटते तोच आता भाजपाला असं वाटतंय की आज आमची गरज फार कमी आहे ना, आम्ही फार मोठ्या संख्येने सत्तेमध्ये आहोत. हेच भाजपची सदस्य संख्या शंभर पेक्षा कमी असती तर मग मात्र परिस्थिती अतिशय वेगळी राहिली असती आज महाराष्ट्रामध्ये.
हो. हम्म.
पण आज भाजपची सदस्य संख्या एवढी चांगली आहे, एकशे बत्तीस अधिक त्यांना पाच लोकांनी आधीच पाठिंबा दिलाय. आणखी त्यांचे लोक हे शिंदेच्या शिवसेनेतून आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून निवडून आलेले आहेत, जवळपास नऊ सदस्य आहेत असे. आज भाजपा विनिंग कमांडिंग पोझिशन मध्ये आहे, त्यामुळे त्यांना ते गृह खातं द्यावंसं वाटत नाही. आता राहिला प्रश्न गृह खातं का महत्वाचं? गृह खातं यासाठी महत्वाचं आहे, कोणी किती नाही म्हटलं, कोणी किती इन्कार केला तरी आज राजकारणामध्ये गृह खात्याचं महत्व प्रचंड मोठं आहे. आज महाराष्ट्रामध्ये जेवढ्या लोकांवर केसेस आहेत राजकारणामधल्या, जेवढ्या लोकांना आज पोलीस स्टेशन किंवा न्यायालयामध्ये चकरा मारायला लागत आहेत, त्या का मारायला लागत आहेत याचा अभ्यास जर केला तर लक्षात येतं की पोलीस दलाचं महत्व आता कितीही कुणी नाही म्हटलं, आपल्याला इच्छा असो वा नसो बोलायची तरी हे मान्य करावंच लागतं की आता ही वहिवाट पडलेली आहे. राजकारण चालवण्यासाठी गृह खात्याची मदत लागतेच लागते. विरोधी पक्ष सुद्धा वचकून राहतो पोलीस दलाला, आणि त्यामुळे गृह खातं जर आपल्या ताब्यात असेल तर राजकारणामध्ये आपलं स्थान चांगलं मजबूत राहील अशी त्या त्या पक्षाची त्या त्या पक्षाच्या नेतृत्वाची धारणा असते. आणि एकनाथ शिंदेंना बहुधा असं वाटतंय की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या नेतृत्वाखालचा हा उद्या सगळ्यात महत्वाचा घटक पक्ष होऊ पाहतोय भाजपासोबतचा, आणि त्यांनी पटकन पाठिंबा जाहीर करून टाकला या सरकारला, फडणवीसांना, तेव्हा आपलं महत्व उद्या जर भविष्यात कमी होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला गृह खातं हवंच हवं. त्यामुळे महाराष्ट्राच्या एकूण समाजकारणावर, राजकारणावर एक प्रकारे आपल्याला इनडायरेक्ट अप्रत्यक्ष नियंत्रण ठेवता येईल. म्हणून आज शिंदे आग्रह धरतायत की मलाच गृह खातं द्या, आणि ते द्यायला भाजपा का नकार देत असेल, मला वाटतं माझ्या विवेचनावरून हे स्पष्ट झालं असेल. माधवी.